नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
साहेब इकडे
काय काय कान चावतोयस काय माझं?
नाही, इकडे तुमचे दहा हजार कमवण्याची एक अफलातून आयडिया माझ्या डोक्यात आले.
कुठली?
भलता सिंगच्या दुकानातील माल आपण राव साहेब.
शाबास शाबास बच्चा, वा वा वा, ऐश करो, फायनलची परीक्षा पास झालास तू.
हे तुमचं खाजगी बोलणं चाललंय का काही?
नाही काय जावई बापू, खाजगी नाही की प्रामाणिकपणा.
हम्म,
प्रामाणिकपणा हा माझा धर्म आहे. जो कोणी माझ्या बरोबर आला त्याचं भलंच झालंय.
असं नाही.
हो, शेवटचं उदाहरण मीच.
हो साहेब, हो साहेब, मला वाचवा, मला वाचवा, तुम्हीच मला वाचवू शकताय, माझा काय पण दोष नाही बघा साहेब.
अरे पण काय झालं काय?
देवा शपथ सांगतो, वाटल्यास माझ्या खानदानीतल्या समध्या ब्रह्मचाऱ्यांची शपथ घेऊन सांगतो, माय मी नुसता आज्ञेचं पालन केलं हो साहेब.
अरे पण पुढे काय झालं सांगशील की नाही?
अहो हे बघा, मी नेहमी खरं बोलत आलो, पण मालकांनी मला जोड्यानं मारून मारून खोटा बोलायला शिकवलं. आतमध्ये दोघांचं भांडण चाललं होतं ना, म्हणून मी मध्ये पडलो न्याय निवाडा करण्यासाठी.
हो हो,
यात माझं काय चुकलं म्हणून मी खोटं बोललो. काय चुकलं माझं याच्यात?
नाही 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 काय
अरे, आता मला काय सोडणार नाही.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा कोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
हा शिरा सार्वजनिक महापूजेच्या प्रसादासारखा का दिसतोय?
त्याचं काय की एका दिवशी पूजा असली ना की बाहेरून हंडा इथे येतो, नाही इथून हंडा बाहेर भक्तांसाठी जातो.
वा वा भिकाजी वा, तुमचा देवधर्म बघून मला तर घर जावई व्हावंसं वाटतं.
It's all right. अहो कमाल करताय तुम्ही. खरं म्हणजे मी विचार करत होतो की हुंडा म्हणून तुमच्या घरी राहायला यायचं.
मग आधी नाही का सांगायचं?
का बरं का बरं?
म्हणजे घर जावई होण्याऐवजी मला घर सासरा करायला जास्त आवडलं असतं. <laughs> पण हा विचार तुम्हाला सुचला कसा?
त्याचं काय आहे, तुमचा स्वभाव आहे उदय, वाटेल तसे तुम्ही पैसे खर्च कर. विचार असा डोक्यात आला की उद्या माझ्या पोरील रस्त्यावर काढाल तुम्ही, म्हणून मी ठरवलं की तुमच्या घरी यायचं आणि तुमच्या तिजोरीचा सांभाळ करायचा. <laughs>
वा, गुरु भक्तांच्या द्वारी.
आता काय,
बहादूर बघ.
हा, मला आनंदच आहे.
हा
जसं भिकाजीरावने आपल्या मुलाला मार्गावर आणलं तसं तुम्हाला सांभाळण्यासाठी कोणतरी हवंच नाही का?
हो
हम्म.
साहजिक आहे.
हो हो, याने तुम्हाला केवढं सुधारून ठेवलंय. आता तो कुठची गोष्ट मी फुकटात विकत घेऊ शकतो.
होय ना? मग आजचा दहा हजाराचा खर्च तुझा.
तुझा चेहरा का पडला?
मी सांगतो ना, आज याची फायनल आहे.
हम्म
म्हणजे
म्हणजे शेवटची परीक्षा.
हा, आणि यात जर हा पास झाला तर हा बापाचा बाप झाला म्हणून समजा.
चुप बस खाली, गप्प बस, जीप छाटून टाकीन तुझी.
अहो, हे बघा, चार चौघात अपमान सहन करायचं ठरलेलं नाही आपलं.
जावई बापूंच्या समोर माझा अपमान केला असतो तो.
अहो, असे काय करता? बापाचा बाप ही म्हणण्याची पद्धत झाली.
माफी माग अगोदर.
मी
माझा हुकूम मानणार नाहीयेस तू.
बाबा माझं ऐकणार का तुम्ही जरा?
रंगाचा बेरंग होण्याआधी कराटे मातेला ऍक्शन घ्यावी लागणार.
आयडिया आयडिया, मी कराटे, कवायत, पुशअप्स, बेंच प्रेस. साहेब इकडे तो
काय काय कान चावतोयस काय माझं?
नाही, इकडे. तुमचे दहा हजार कमवण्याची एक अफलातून आयडिया माझ्या डोक्यात आले.
कुठली?
भलता सिंगच्या दुकानातील माल आपण रावसाहेब.
शाबास शाबास बच्चा, वा वा वा, ऐश करो. फायनलची परीक्षा पास झालास तू.
हे बा, तुमचं खाजगी बोलणं चाललंय का काही?
नाही काय जावई बापू, खाजगी नाही की प्रामाणिकपणा.
हम्म.
हो हो.
प्रामाणिकपणा हा माझा धर्म आहे. जो कोणी माझ्या बरोबर आला त्याचं भलंच झालंय.
असं नाही
हो, शेवटचं उदाहरण मीच ना.
आता कामाचा बोलू.
काय
तो बोर्ड वाचा बघा.
बहादूर,
हो.
माझ्याऐवजी तूच बघ भाऊ.
अहो, बघून बघून माझं मन मेलंय, आता तुम्हीच बघा.
मला तर ह्या चित्रामध्ये काही नग्न कन्या दिसत नाही.
काय ही नग्न कन्या?
मग तू काय समजलास?
मला तरी हे स्कड मिसाईल वाटतं.
स्कर्ट मिसाईल?
मी पहिल्यांदा जिराफ समजलो होतो ते.
मग आता मला नीट बघायला हवं. हम्म, हा जिराफ नाही, स्कर्ट मिसाईल नाही आणि नग्न कन्याही नाही.
मग काय?
हा कुतुब मिनार आहे, कुतुब मिनार, मॉडर्न स्टाईल मध्ये.
कुतुब मिनार.
पण आपल्याला लाभच लाभ आहे सगळ्यांमध्ये. काय चला.
का कसं
हो बा, भयंकर भरपेट जेवण झालंय.
काय झालं?
हा नाही नाही काय म्हणतोस? हो हो जेवण झालंय. आता आपण दिवाण खालून बसून गप्पा मारूया. कुतुब मिनार, वा, कुतुब मिनार म्हणजे विजयाचं प्रतीक. आणि आपला देश प्रगतीपथाकडे पाठवण्यासाठी तुम्ही व्यायामशाळा उघडताय.
होय.
अहो पण सामानाचं काय?
बहादूर,
होय साहेब, दोन दुकानाकडून टेंडर मागवलंय.
किती रुपये कोट केलेले आहेत?
मलकान सिंगची कंपनी बत्तीस हजार तर पहाड सिंगची कंपनी तेहतीस हजार मध्ये तयार झाली.
हम्म,
आ, बंता सिंग, बंता सिंग माझा दोस्त आहे, त्याच्याकडे तुम्ही चिठ्ठी पाठवा, तो तुमचं काम तीस हजारामध्ये करून देईल.
काय म्हणता
दोन हजाराचा फायदा होईल तुमचा.
भिकाजी?
हो.
भिकाजी, आज माझं तू मन जिंकलेलं आहे.
हे ज्या क्षणी माझा मुलगा म्हणेल ना त्या क्षणी मी धन्य होऊन पावेन. पण बघा कसा निगरगट्ट माणूस आहे, अजून माझी माफी मागितलेली नाही.
बाबा, हे जरा अति होते असं तुम्हाला नाही वाटत आहे?
अभिजित, वडिलांची माफी मागण्यात काय गैर आहे?
अहो पण मला सांगा, हिच्या समोर कसं वाटेल हिला?
तुला काय वाटेल?
मला वाटेल माझा भावी पती लल्लू आहे.
पण मी लल्लू नाहीये म्हणून हा लल्लू आहे.
अपमान, माझ्या भावी पत्नी समोर केलेला माझा हा दुसरा अपमान.
ओरडू नका होगाल. ए चंचला, हा समारंभ संपल्यानंतर याला खाजगीत माझी माफी मागायला सांग.
रावसाहेब, आता तुम्हीच बोला, या दोघांमध्ये मी कुणाला माझा नवरा समजू?
हा, मला पण एक्झॅक्टली हेच समजून घ्यायचंय की माझी भावी पत्नी आहे तरी कोण?
अरे गाढवा, लग्नाच्या आधी हिच्याशी घटस्फोट घेणारच का तू?
हो काय रे बाबा, तुम्ही मगाशी परवानगी नाही दिलीत मीराशी लग्न कर म्हणून?
काहीतरी काय बोलतोस, कधी दिली परवानगी?
मगाशी मगाशी.
आणि तूच नाही का म्हणालास की मीराला माझी आई म्हणून मी ऍक्सेप्ट केले म्हणून?
काय? तुम्ही एक नंबरचे खोटारडे आहात.
तू एक नंबरचा पाखंडी आहेस.
कुठे तो रामू?
कुठे तो रामू?
नालायक.
कुठे कुठे तो रामू?
रामू, रामू.
हो साहेब, हो साहेब, मला वाचवा, मला वाचवा, तुम्हीच मला वाचवू शकताय, माझा काय पण दोष नाही बघा साहेब.
अरे पण काय झालं काय?
देवा शपथ सांगतो, वाटल्यास माझ्या खानदानीतल्या समध्या ब्रह्मचाऱ्यांची शपथ घेऊन सांगतो, माय मी नुसतं आज्ञेचं पालन केलं हो साहेब.
अरे पण पुढे काय झालं सांगशील की नाही?
अहो हे बघा, मी नेहमी खरं बोलत आलो, पण मालकांनी मला जोड्यानं मारून मारून खोटा बोलायला शिकवलं. आतमध्ये दोघांचं भांडण चाललं होतं ना, म्हणून मी मध्ये पडलो न्याय निवाडा करण्यासाठी.
हो हो,
यात माझं काय चुकलं म्हणून मी खोटं बोललो, काय चुकलं माझं याच्यात?
नाही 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 काय
अरे, आता मला काय सोडणार नाही.
अरे आई, बघितलंस का कोण आलंय?
कोण आलंय? ही करोडपती भिकाजी शेठची मुलगी ना?
आणि होणाऱ्या कडक्या पतीला भेटायला आले.
नाही हो आई, हा खोटं बोलतोय. मी तुम्हालाच भेटायला आली आहे.
शाबास, तू कॉन्व्हेंटमध्ये होती काय?
हो.
नीट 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 नमस्कार कर. हो म्हणतीये बघ.
राहू दे ग, राहू दे, ये बस.
आणि हे बघ, आता आल्यासारखी जरा आईची सेवा कर.
हा.
काय तुला या घरात लक्ष्मी म्हणून यायचं असेल, म्हणजे माझी पत्नी म्हणून यायचं असेल तर आईची संमती आवश्यक आहे. सेवा करा जरा. हा, काय दृश्य आहे वा.
असू दे, असू दे. विवेक, या भिकाजी शेठने जो भुलभुलया निर्माण केलाय त्यातून तुम्ही तरुण माणसं कशी बाहेर पडणार आहात?
आई, अजूनही आशा आहे.
अरे मी तेच सांगायला आली आहे.
काय
पुढच्या महिन्यात दहा तारखेला त्याने साखरपुडा ठेवलाय.
या सगळ्याला कारणीभूत मी आहे.
म्हणजे?
माझा हट्टच कारणीभूत आहे त्याला.
आई, काय म्हणायचं तुला?
नाही, मीराचं ना भिकाजी शेठ बरोबर लग्न होता कामा नये.
अरे
मी मी खरंच मनापासून सांगते.
आई, तू ग्रेट आहेस ग. लक्ष्मी, आता ही आनंदाची बातमी आपण मीराला देऊया.
हा बर.
हा आई, आम्ही पटकन आलो.
अच्छा आई, येतो आम्ही.
चल.
नाही नाही रावसाहेब नाही, याच्यामध्ये काही खजिन्याची माहिती असेल असं मला वाटत नाही.
असं
नाही नाही अभि, माझा माझ्या पाच डोळ्यांवर विश्वास आहे.
हा
इकडे दे.
अरे हा काय बघणार आणखीन?
Leave it to me.
बघू दे रे त्याला.
काय बघू
रावसाहेब, ही चंचला इथे छानच रमली आहे.
हा मीरा, तू बघत राहशील, ती अशी शक्तिशाली वानरसेना निर्माण करेल ना की आपल्या गावाकडे सगळेजण आदराने पाहत राहतील. अरे बहादूर, पोरांसाठी लाडू तयार आहेत ना?
होय साहेब. होय
हम्म हम्म काय झालं?
अरे हे काय, त्यातलं एक पान कोणी फाडले मध्येच?
मी पाडलं, माझ्या कामाचं होतं ते.
हा
रावसाहेब तुम्हाला सांगते, माझ्या वडिलांना पण ना असं कसरतीचा खूप नाद होता.
हम्म असं.
तुलसीदास.
मध्ये मध्ये बोलू नकोस रे.
मीरा, तुलसीदास हा या खजिन्याचा क्ल्यू असू शकतो.
कसं काय?
पण तुलसीदास खजिन्याचा खजिना सापडला,
काहीतरी काय. ए ए ए ए हवा,
खजिना सापडला.
अरे नाही, तू हे काय हे काय ऐकते सगळे?
गप्प बस मुलांनो, आता तुम्ही जाऊ शकता.
चला चला.
चुपई.
<laughs>
हम्म बहादूर, बाबूराव जे काय म्हणतोय त्याच्यावर तुझा विश्वास आहे?
होय साहेब. साहेब, तुलसी के संसार में भात भात के लोग.
ह्याच्यामध्ये तुलसीदासावरती एक लेख आहे, पण त्याचा खजिन्याशी काय संबंध?
हा.
खजिन्याशी संबंध असू शकतो. हे बघा ना की इथे शब्द लिहिलाय तुलसीदास, दास शब्द त्यांनी मोकळा सोडलाय आणि फक्त तुलसीच्या खाली लाल आडवी रेघ आहे.
कसा रे कसा? हा हा म्हणजे
आता विचार करा की फक्त तुलसीच्या खाली आडवी रेघ, तीही लाल रंगाची, तुलसी सापडला म्हणजे नक्कीच खजिना तुळशी मातेच्या चरणी असणार.
काय? Correct correct Baburao, you are perfectly right. म्हणजे मला आत्ता कळलं की आमचे बाबा तुळशी मातेचे एवढे मोठे भक्त काय आहेत म्हणून.
Bhikaji Rao Crorepati.